वाळवा तालुका भाजपा नूतन कार्यकारिणी जाहीर, नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाळवा तालुका भाजपा विविध आघाड्यांचे नवनिर्वाचित पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. वाळवा तालुक्यातील प्रत्येक गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता निर्माण व्हावा यासाठी वाळवा तालुक्यातील प्रत्येक गावातील युवकांना युवा मोर्चामध्ये संधी दिली आहे. या निवडीच्या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा, भाजपा वाळवा तालुका अध्यक्ष श्रीनिवास पाटील, इस्लामपूर शहर भाजपा इस्लामपूर शहर अध्यक्ष अशोक खोत, प्रकाश हॉस्पिटल मानद संचालक भाजपा सांगली जिल्हा सरचिटणीस धैर्यशील मोरे, जयराज पाटील दादा, प्रांजली बँकेचे चेअरमन अक्षय पाटील भैया, डॉक्टर बापट, भाजपा युवा मोर्चा वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीण माने यांच्यासह वाळवा तालुक्यातील भाजपा प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये वाळवा तालुका भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी आज त्याची निवडीची पत्र वाटप आमचे जिल्ह्याचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा, तसेच आमचे प्रदेशचे कार्यकारिणी सदस्य आदरणीय प्रसाद दादा, आमचे हुबाले साहेब, तालुक्याचे अध्यक्ष निवास बापू, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रवीण ढोणे भाऊ, तसेच सांगली जिल्ह्याचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि उपस्थित आमचे असणारे पोपटप्पा, माणिकाबा आणि सर्व जणांच्या उपस्थितीत या निवडी पार पडल्या. अतिशय उत्साहात निवडी पार पडल्या, कारण का गेली 6-7 वर्ष माननीय दादांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं काम इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. पण किती एवढा नव्हता एवढा उत्साह त्यावेळी झाला, कारण का ह्या पूर्वी आम्हाला बऱ्याचशाच गोष्टीसाठी झगडावं लागलं, पण ह्यावेळी पत्र वाटप करताना आम्हाला प्रत्येक गावातून जास्तीत जास्त मागणी झाली आणि त्याच्या निवडी करायला आम्हाला जवळजवळ 15 ते 20 दिवसाचा काळ गेला, कारण का प्रत्येकाच्या समजुती घालून, कारण पद हे एकाच व्यक्तीला देता येतं आणि त्याच्या प्रत्येकाला निवडीच्या बाबतीत आम्हाला समजूत काढावी लागली आणि तालुक्याची कार्यकारिणी युवा मोर्चाची आणि फादर बॉडीची ही डिक्लेअर करावी लागली. लवकरच महिला मोर्चाची सुद्धा कार्यकारिणी होईल. आम्ही सर्व मोर्चाचे तालुक्याच्या अध्यक्षांचे पण निवडी केले आहेत आणि अतिशय जोरदार काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय निशिकांत दादांच्या नेतृत्वाखाली इथं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. आणि येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार माननीय निशिकांत दादांच्या नेतृत्वाखाली निवडून येईल आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलेल, ही मी आपणाला सर्वांतर्फे ग्वाही देतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.